नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
प्रशांत कोरटकर यांना अटक. प्रशांत कोरटकर यांना तेलंगणामधून आज अटक करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांना अटक करण्यात आली आहे. प्रशांत कोरटकर यांनी शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्यानंतर ते फरार झाले होते. अखेर त्यांना आज अटक केल्याची माहिती समोर येत आहे.
कोल्हापूर पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं टेक्निकल एव्हिडन्स जमा करून, त्यातनं मुवमेंटचं ट्रॅकिंग करून आणि प्रशांत कोरटकरला अटक केलेली आहे. आता पुढची जी काही कारवाई आहे कायदेशीर, ते पोलीस करतील. कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा अपमान हा खपवून घेतला जाणार नाही, हेच या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलिसांनी दाखवून दिलेलं आहे.
कारवाई कोणत्या प्रकारची असणार आहे या संदर्भात?
जी आता कायदेशीर कारवाई आहे, त्यांच्याविरुद्ध केस दाखल झालेली आहे BNSच्या अंतर्गत, त्यामुळे ती कारवाई त्यांच्यावर होईल आता.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.